वहिनीसोबत अनैतिक संबंध, सख्या भावाची कुऱ्हाडीने घाव घालून हत्या. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. वहिनी ही माते समान असते असं सांगतात, परंतु याच वहिनीसोबत अनैतिक संबंध व यातूनच सख्या भावाची हत्या अशी घटना घडली आहे. घटना आहे पिंपरी चिंचवड शहरातील. अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या सख्या भावाची कुऱ्हाडीने घाव घालून हत्या केल्याची घटना चरहोली परिसरात घडली. या प्रकरणात आरोपी असलेल्या सोमनाथ लकडे आणि शीतल लकडे या दोघांना अटक करण्यात आली आहे. सोमनाथ हा हत्या करण्यात आलेल्या धनु लकडेचा सख्खा भाऊ व शीतल ही सोमनाथची वहिनी. धनु मोठा भाऊ असल्याने अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती. लहान भाऊ सोमनाथला सोबत घेऊन तो मेंढपाळ व्यवसाय करायचा. याच दरम्यान 19 वर्षीय सोमनाथचे तिच्या 25 वर्षीय वहिनी शीतल सोबत अनैतिक संबंध सुरू झाले. एकाच घरात राहत असल्याने त्या एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. याबाबत दबक्या आवाजात आजूबाजूला चर्चा सुरू झाली. हीच कुजबूज धनुच्या कानी पडली. पत्नी शीतल आणि भाऊ सोमनाथ यांना त्याने समजवण्याचा प्रयत्न केला. प्रकरण मारहाणीपर्यंत पोहोचलं. याच रागातून हत्या झालेला धनु हा पत्नी शीतल आणि लहान भाऊ सोमनाथला मारहाण करायचा. हे प्रकरण मिटविण्यासाठी कौटुंबिक बैठक झाली, मात्र तोडगा निघाला नाही. दोघांमधील नातं थांबायचं नाव घेत नव्हतं. अखेर शीतल आणि सोमनाथने भावाचा काटा काढून त्याला कायमच्या बाजूला करायचं ठरवलं. शनिवारी हरवलेल्या शेळ्या शोधण्यासाठी दोघे भाऊ गेले. सोमनाथ तयारीने होता. आपला सख्खा भाऊ आपला जीव घेईल याची पुसटशी कल्पना धनुला नव्हती. वहिनीवर जडलेला जीव आणि समोर भाऊ अशी अवस्था अवघ्या 19 वर्षीय सोमनाथची झाली. बेसावध असलेल्या भावावर सोमनाथने डोक्यात कुऱ्हाडीने घाव घातले. एक एक करत अनेक घाव घातल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या धनुने प्राण सोडले. तिथून आरोपी सोमनाथने पळ काढला. दुसऱ्या दिवशी आपला भाऊ बेपत्ता असल्याची तक्रार दिघी पोलिसात आरोपी सोमनाथ यानेच दिली. परंतु म्हणतात ना, कानून के हात लंबे होते है. गुंडा विरोधी पथक आणि पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी तपासाची चक्रे फिरवली. पोलिसांनी अनेकांशी संवाद साधला. तांत्रिक पुरावे, सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस आरोपी सोमनाथपर्यंत पोहोचले. आपल्याच वहिनीसोबत असलेल्या अनैतिक संबंधातून दोघांनी कट रचून हत्या केल्याचं कबूल केलं. या प्रकरणी आरोपी सोमनाथ लकडे आणि शीतल लकडेला पोलिसांनी अटक केली आहे. अधिक तपास दिघी पोलीस करीत आहेत. ही कामगिरी गुन्हे पोलीस उपायुक्त शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलाय. बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.